ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. जैविक शेती कशी करता येईल याकडे शेतकऱ्यांनी वळावे, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांचे आवाहन. सध्याचे युग हे ऑनलाईन युग आहे, तेव्हा शेतकऱ्यांनी डिजिटल युगात वावरत जैविक शेती कशी करता येईल याकडे अधिक लक्ष केंद्रित केले पाहिजे. शासनाच्या विविध योजनांचा अभ्यास करून शेती कशी प्रगत करता येईल याकडे लक्ष केंद्रित करावे, असे आवाहन केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी केले. कळमनुरी तालुक्यातील कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर येथे आयोजित पंतप्रधान किसान सन्मान निधी वितरण सोहळ्यात त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार ॲडव्होकेट शिवाजी माने हे होते. खडसे म्हणाल्या की दोन हजार चौदाच्या अगोदर शासनाच्या योजना कोणत्या आहेत हे कळायला मार्ग नव्हता. विशेष सर्व योजना यावेळी कागदोपत्रीच होत्या हे सांगायला नको. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात सर्वत्र पार पारदर्शकता आली आहे. योजना जाहीर झाली की ते लगेच इंटरनेटवर सर्वांना पाहायला मिळत आहे. सध्याचे युग ऑनलाईनचे आहे, त्यामुळे कागदपत्रांची कुठेही गरज भासणार नाही. शेतकऱ्यांना योजना कळत नसेल तर त्यांनी लगेच कृषी विभागाशी संपर्क साधून वेबसाईट विचारून घेतली पाहिजे. विज्ञानाने प्रगती केली असल्यामुळे जैविक शेतीकडे वळणे शेतकऱ्यांचे पहिले कर्तव्य आहे. कार्यक्रमास आमदार तानाजी मुटकुळे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू doctor Indramani Mishra, ATRI Pune doctor S K Roy, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम, तहसीलदार सुरेखा नांदे, Gajanan Ghuge, doctor Shrikant Chandravanshi, Ujjwala Tambhale, doctor P P Shelke, Phulaji Shinde आदींची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय ठाकरे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी कृषी विज्ञान केंद्रातील सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. ए सेवन न्यूजसाठी Anees अहमद, हिंगोली.
जसं माने साहेबांनी सांगितलं की मंत्री झाल्यानंतर हा पहिला कार्यक्रम माझा आज इथे होतोय आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये यायची एक संधी मिळाली आणि आपल्यासारख्या सगळ्या लोकांना या माध्यमातून एक भेटायचा चांगला योग आज आलेला आहे. कारण की आतापर्यंत काम करत असताना मागच्या बारा तेरा वर्षापासून राजकारणात मी काम करते आहे, पण उत्तर महाराष्ट्राकडेच जास्त काम केलेलं आहे आणि तिकडचं, कारण की माहेरी तिकडे, सासरी तिकडे, त्याच्यामुळे तिकडे जास्त येणं जाणं सगळ्या गोष्टीसाठी राहिलेलं आहे. हा भाग पहिल्यांदा आज मी बघते आहे. माझ्यापेक्षा तुम्ही जास्त अनुभवलेला आहे, तुम्हाला तो त्रास झालेला असेल. तुम्ही सुद्धा आठवा की जेव्हा सरकारच्या माध्यमातून जर तुम्हाला अनुदान त्यावेळेस यायचं दोन हजार चौदाच्या आधी, तर एक तर तुम्हाला कोणाला तरी राजकीय माणसाला तुम्हाला पकडा म्हणजे पकडावं लागायचं किंवा त्याचा वशिला तिथे असला तर एखाद्या शेतकऱ्याला त्याचा पैसा मिळायचा, किंवा तिथे कोणी एजंट असेल त्याला दोन हजार तीन हजार द्या तर तुमचे पैसे तुम्हाला मिळायचे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना तर माहीत पण पडायचं नाही की त्याचं अनुदान आलेलं आहे. पण आदरणीय मोदी साहेबांनी दोन हजार चौदा नंतर ही सगळी परिस्थिती बदलली. हे सगळं चित्र देशातलं त्यांनी बघितलं, बदललं. त्यांनी देशातल्या प्रत्येक व्यक्तीचं अकाउंट म्हणजे आपण जे बँक खातं जे म्हणतो त्याचं बँकेमध्ये सगळ्यांचं कंपल्सरी आज बँक अकाउंट तयार केलं. जनधन योजनेच्या माध्यमातून असं देशातलं एकही कुटुंब ठेवलं नाही की ज्यांचं बँकेमध्ये खातं नाहीये. आणि जेवढ्याही सरकारी योजना आहे त्या आदरणीय मोदी साहेबांनी शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत किंवा सगळ्या व्यक्तिगत लाभाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवायचं काम केलेलं आहे. आज तुम्ही बघा की एवढा मोठा बदल झालेला आहे. टेक्नॉलॉजीचा वापर करून ज्या सगळ्या गोष्टी आपल्याला महिना महिना दोन दोन महिने आपल्याला कळायचं नाही की आपले पैसे आले की आले आहे की नाही, आज तुम्हाला घरी बसल्या बसल्या एका क्लिकवर तुमच्या मोबाईलवर मेसेज येतो की आज तुमच्या खात्यामध्ये दोन हजार जमा झालेले आहे किंवा दुसरं काय अनुदान पीक विम्याचे पैसे असतील ते जमा झालेले आहे, कर्जमाफीचे पैसे जमा झालेले आहे. ते सगळं अनुदान तुम्हाला आता घरी बसल्या बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून आता तुम्हाला कळू लागलेलं आहे. आहे की नाही? तुम्ही अनुभवलंय की नाही? माझ्यापेक्षा तुम्ही किती सगळे लोक खूप सिनियर आहात, खूप मोठे आहात, तुम्हाला सुद्धा हा सगळं ह्या सगळ्या गोष्टीमधून तुम्ही गेलेले. आज हा बदल संपूर्ण देशभरातल्या शेतकऱ्यांसाठी पीएम किसान सन्मान निधीच्या माध्यमातून आज निधी वितरित करायचं म्हणजे आज प्रोग्राम सगळ्या देशभराच्या शेतकऱ्यांसाठी आज घेतलेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की आदरणीय मोदी साहेबांनी जेव्हा शपथ घेतली आणि परत तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून या देशातल्या जनतेच्या हितासाठी, जनतेच्या सेवेसाठी आपल्या कार्याची सुरुवात त्यांनी जी केली ती शेतकऱ्यांपासून केली आणि पहिल्या फा- फाईलवर त्यांनी जी सही केलेली आहे ती आपली पी एम किसान सन्मान निधीचीच आहे. आणि आज तो निधी आपल्याला ऑनलाईन आदरणीय मोदी मोदी साहेबांच्या हस्ते आपल्या सगळ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जवळपास आज एक लाख पंच्याहत्तर हजार लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना, आपल्या जिल्ह्यातला ह्या लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना हा निधी मिळणार आहे. आणि आपण बघा की जवळपास नव्वद लाख शेतकरी आपल्या महाराष्ट्राचे ह्या योजनेमध्ये समावेश त्यांचा झालेला आहे आणि हा सतरावा हप्ता आपल्या सगळ्या देशातल्या शेतकऱ्यांना मिळतो आहे. आपल्या देशाची जी परंपरा राहिलेली आहे आणि जी ओळख आधीपासून राहिलेली आहे की कृषी प्रधान आपला देश भारत देश हा राहिलेला आहे आणि शेतकऱ्यांना सक्षम करायचं काम आदरणीय मोदी साहेबांनी नेहमी केलेलं आहे की शेतकरी हा कसा पुढे जाईल किंवा त्याला आपण कसं ताकद देऊन त्याला इतर अडचणींमधनं बाहेर काढू शकतो. बरेच लोक टीकाही करतात की सहा हजारांनी काय होतं, पण मी आपल्याला सांगेल की शेतकऱ्यांना आज ह्या सहा हजाराच्या माध्यमातून नक्कीच एक धीर मिळतो की आज कुठे ना कुठे सरकार आपल्या सोबत आहे. आणि त्याचबरोबरने आपल्या महाराष्ट्रातलं राज्य सरकार आदरणीय आपले मुख्यमंत्री साहेब असतील, शिंदे साहेब असतील, आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील किंवा अजितदादा असतील, त्यांनी सुद्धा विधानसभेमध्ये तो निर्णय घेतला की महाराष्ट्रामधनं सुद्धा सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी जातील. म्हणजे एकूण आपल्या.